नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना navratriच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आज तिसरी माळ आहे आणि तिसऱ्या माळीची पूजा आज आपण करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण काल हार, माळी, फुलं जे अर्पण केलेले आहेत ते सर्व आपण इथे निर्माल्य म्हणून हे काढून घेणार आहोत. हे निर्माल्य व्यवस्थित असं आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांना हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. आजच्या पूजेसाठी आपण फुलांचा हार, घटाच्यासाठी माळ, त्याचप्रमाणे आईसाहेबांची वेणी, पानाचा विडा ही सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता आपण जे घटी बसलेले देव आहे त्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. ते देव आहे तिथेच आणि तशीच आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. हे देव आपल्याला हलवायचे नाहीत. त्याचप्रमाणे आता आपल्याला घटाची पूजा करून घ्यायची आहे. वावरीला पाणी द्यायचं, दिव्याला तेल वाढवायचं, त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. ही सर्व कामं आपण दररोज करत असतो आणि सकाळी ही सर्व कामे आपण करून घ्यायची असतात. आता आपली आईसाहेबांना हार घालून झालेला आहे आणि निळा हार घातल्यानंतर आईसाहेबांचं रूप अगदी सुंदर असं दिसत आहे. अगदी त्यांना दृष्ट लागावी असं त्यांचं रूप आज छान असं दिसत आहे. आता जे देव आहेत त्यांना आपण ही निळ्या फुलांची आरास करून घेणार आहोत, म्हणजे निळी फुलं त्यांना अर्पण करणार आहोत. आज आपण गोकर्णाच्या फुलांची आरास करणार आहोत. आज पाच ऑक्टोबर आणि आज आहे तिसरी माळ. तर तिसऱ्या माळीचा म्हणजे रंग आहे राखाडी. आज राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केली जाते. आज आईसाहेबांचं स्वरूप आहे देवी चंद्रघंटा. देवी चंद्रघंटा ह्या स्वरूपाची तिसऱ्या माळीला पूजा होत असते आणि आजची माळ आहे निळ्या रंगाची. आज आईसाहेबांना आणि घटाला निळ्या फुलांची माळ घालावी. त्यामध्ये गोकर्ण आणि कृष्णकमळ या फुलांचा समावेश केला जातो. नैवेद्य. आजचा नैवेद्य दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य आज दाखवावा. त्यामध्ये खीर किंवा पेढे ह्या पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यामुळे दुःखांचा नाश होतो आणि आनंदाची प्राप्ती होते. आजच्या देवी चंद्रघंटा ह्या स्वरूपाची पूजा केल्यामुळे जी फलश्रुती होते ती म्हणजे देवी चंद्रघंटा या स्वरूपाची पूजा केल्यामुळे आपली सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आता आपण घटाच्या दिव्यात तेल वाढवणार आहोत. त्याचप्रमाणे दिव्याची वातसुद्धा पुढे करून घ्यायची आहे. अगदी शांत असा हा दिवा तेवत आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांचा पाण्याचा तांब्या आपण इथे भरून ठेवलेला आहे. पाण्याचा विडासुद्धा त्यांचा दिलेला आहे. आता आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यासाठी आज आपण इथे दूध घेतलेलं आहे आणि दुधाचा नैवेद्य आज आपण आईसाहेबांना अर्पण करणार आहोत.
हा दुधाचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला अगरबत्त्या ओवाळून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. आपण आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे आणि तुपाचं निरांजन आपण प्रज्वलित करून घेतलेलं आहे. आता आपण आरती करून घेणार आहोत. आज आपल्याला घटस्थापनेची म्हणजे नवरात्रीची आरती करायची आहे. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासूनी घटस्थापना ती करुणी हो. अशा प्रकारे आपली नवरात्रीची आरती झालेली आहे. कापूर आरतीसाठी आपण कापूर प्रज्वलित केलेला आहे. कापुराची ज्योत अंबे वो वाळू तुझला, भवानी वो वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार अंबे चरणी वाहिला. धूप झाले, दीप झाले, कापूर आरतीसुद्धा आपली करून झाली आणि छान अशी आईची आरास आपल्याकडून करून झालेली आहे. आपलं धनसुद्धा छान असं अंकुरित झालेलं आहे, त्याला हिरवे अंकुर आलेले आहेत. आजच्या व्हिडिओप्रमाणे उद्याचा म्हणजे चौथ्या माळीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला जाईल आणि तोही तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आईसाहेबांचा गजर करून.